पंढरपूर शहरातील झेंडेगल्ली परिसरातील 40 वर्षांपूर्वी टाकलेल्या पिण्याची पाईपलाईन खराब झाल्यानं परिसरातील नागरिकांना दूषित आणि खराब पाणी पुरवठा होतोय. या परिसरात जुनी पाईपलाईन काढून नवीन पाईपलाईन टाकण्यात यावी अशी मागणी समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी निवेदनाद्वारे पंढरपूर नगर परिषदेकडे केली होती. यावेळी आषाढी यात्रेनंतर तात्काळ पाईपलाईन टाकण्याचं आश्वासन नगरपालिका प्रशासनानं दिलं होतं. मात्र 8 महिने उलटूनही याकडे महानगरपालिका प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. झेंडेगल्ली परिसरामध्ये अनेक कुटुंब राहत असून नगरपालिकेकडे अनेक वर्षापासून मिळणाऱ्या सुविधांबाबत रीतसर कर भरत असूनही येथील नागरिक रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्यापासून ते नागरिक वंचित आहेत. याची दखल घेत समाजसेवक संजय ननवरे यांनी पुन्हा एकदा या विषयावर आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. पाईपलाईनचे काम मार्गी लागावे यासाठी समाजसेवक संजय ननवरे यांनी थेट आमदार समाधान आवताडे यांच्याकडे धाव घेतली आहे. समाजसेवक संजय ननवरे यांनी दूरध्वनीवरून आमदार समाधान आवताडे यांच्याशी संपर्क साधत गेले 8 महिने सतत पाठपुरावा करूनही प्रशासनाचा चालढकलपणा सुरू आहे. वारंवार सांगून देखील पालिका प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. तसेच भुयाचा मारुती मांडव खडकी चेंबरचे काम पूर्ण होऊन 5 महिने झाले, हा संपूर्ण रस्ता खराब झालेला आहे. तेथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. ते रस्त्याचे काम प्रलंबित आहे. हे काम तात्काळ मार्गी लागावे अशी मागणी केली. यावर आमदार समाधान आवताडे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मुंबईत दौरा केल्यानंतर नगरपालिका प्रशासनासोबत बैठक घेऊन काम मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
हॅलो.
चला राहायचं. हा बाबा.
नमस्कार आमदार साहेब.
नमस्ते नमस्ते.
ते दुपारी बोलणं झालं नाही त्यामुळं फोन केला.
हा.
ते काय झालं, आपण शिवसाहेबाला जवळजवळ 8 महिन्यापूर्वी एक निवेदन दिलं
हम्म, हम्म.
म्हणजे शिवसाहेबाला द्यायला होतं, पण शिवसाहेब नव्हते, सोलापूर गेले होते. मग मी सुनील वाळुजकर साहेबाकडे दिलं ते आपल्या त्या गल्लीत एक नवीन पाईप टाकायची लाईन, म्हणजे जुनी काढून नवीन टाकायची पाईपलाईन नळाची.
हम्म, हम्म.
मग निवेदन दिल्यानंतर मी 5 ते 6 वेळा जाऊन आलो, प्रत्यक्ष भेटून पण आलो.
हा.
वाळुजकर साहेबाला भेटून आलो, नंतर शिवसाहेबावर बोलणं झालं, पण परत काय त्यांचं फक्त करू करूच म्हणते, तर नंतर म्हणजे चाल ढकलच करायला. त्यामुळे म्हणलं तर तुम्हालाच फोन करावा म्हणलं, यावं तिकडं.
मी आता मुंबईत जाऊन आलो का या. बोलू दिवस शेवट.
बर बर बर. ते म्हणजे कसं जवळ 40-50 वर्षाची आणि त्यामुळे काय होतंय, लोकांना पाणी नीट ये नाही, त्या नळाला पाणी नीट ये नाही लोकांना.
हम्म,
आणि आपण मध्ये रस्ते केलता ना मंजूर, मग ते नागरिकांचं सगळ्यांचं म्हणणं काय की अगोदर ते पाईप बसून नंतर रस्ता करा, मग रस्ता करायला तिथे विरोध करायला लागलेत ना.
हम्म, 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 हम्म. ठीक आहे, करून घेऊ पाईपचं करून घेऊ.
चाल बरं बरं. आणि हॅलो, ते आपण ते चेंबर जे केलं ते एक रस्ता राहिला बघ, तुम्ही मध्ये आलेला गल्ली, ते ते रस्ता तसाच राहिलाय बघा अजून.
हम्म.
चेंबरचे काम जे ते ते बोयाचं मारुती ते मांडव खडकी, तो पण रस्ता तसाच राहिलेला आहे, ते रस्ता नाही त्याच्यावर परत.
चेंबरचं का? हा.
मग ते पण राहिलंय.
हम्म, हम्म, हम्म.
काय काय होतं, जातात ना गाड्या ते असं घसरून स्लिप होतात गाड्या ते त्या मुरम दगडावरून, ते असं होतंय.
जो आता ते काम होऊन पण बरेच दिवस झाले ना, तर ते 4-5 महिने होऊन गेले.
बघू आल्यावर आल्यावर आल्यावर.
बरं बरं, चालतं, लवकर करून घ्या तेवढं, म्हणजे झालं, करा तेवढं.
हॅलो.
हा.
आल्यावर बघून घेऊ बाबा.
बरं बरं, चालतं, हा.
होय होय.
ठेवू का? हा.